नमस्कार, माझं घर माझे किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पांना आवडणारा पदार्थ modak करणार आहोत. सर्वप्रथम आपण गॅसवरती कढई गरम करणार आहोत. कढईमध्ये सुक खिसलेला खोबऱ्याचा किस टाकून घेणार आहोत. त्याला दोन तीन मिनटं चांगले परतून घेणार आहोत. खोबरे चांगले हलकेसे भाजत आले की त्यात आपण एक चमचा तूप घालूया. आता हे छान एक जीव करून घेऊया. एक दोन मिनटं छान परतून घेऊया. साधारण चार ते पाच मिनटं हे सारण परतून घेतले आहे. हे जास्त वेळ परतून घ्यायचे नाही, नाहीतर ते सुकं सुकं होईल. आता आपण गॅस बंद करून हे सारण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. लागणारे साहित्य: दोन वाटी गव्हाचे पीठ, चवीनुसार मीठ आणि एक चमचा साजूक तूप घालूया. हे सर्व पदार्थ एकजीव करून घेऊया आणि लागेल असे पाणी घेऊन कणिक मळून घेऊया. आता आपली कणिक मळून झाली आहे. कणिक मऊ होण्यासाठी एक चमचा साजूक तूप घेऊन कणिक चांगली मऊ मळून घेऊया. आपली आता आपली कणिक मोदकासाठी मळून तयार झाली आहे. आता आपले सारण थंड झाले आहे. आता आपण त्यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर व थोडीसे जायफळ पावडर, अर्धी वाटी साखर टाकून घेऊया. छानपैकी मिश्रण मिक्स करून घेऊया. आता आपले मोदकासाठी लागणारे सारण आणि कणिक तयार झाली आहे. चला आपण modak बनवून घेऊया. आता छोटासा कणकीचा गोळा घेऊन छोटीशी पुरी तयार करून घेऊया.
आता आपली ही पुरी तयार झाली आहे. आता आपण मोदकासाठी बनवलेले सारण घेऊया आणि बनवलेल्या पुरीवरती दीड चमचा सारण घेऊया आणि छान असं मोदकाचा आकार देऊया. हे पहा किती छान बनला आहे आपला modak. आता अशा प्रकारे सर्व modak बनवून घेऊया. आता हे आपण चाळणीला थोडेसे तूप लावून घेऊया. modak चाळणीला चिकटणार नाहीत. हे पहा आपले modak किती छानपैकी तयार करून झाले आहेत. आता आपण गॅसवरती टोप ठेवून दोन ग्लास पाणी गरम करून घेऊया. हे पहा आपले छान पाणी गरम झालेले आहे. नऊ ते दहा मिनिटं modak उकडण्यासाठी ठेवूया. झाकण ठेवूया वरती. दहा मिनिटं झाले आहेत. modak झाले आहेत का पाहूया. चला आपले modak छान तयार झाले आहेत. आता modak डिशमध्ये काढून घेऊ. मोदकावरती साजूक तूप घालूया. रेसिपी पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.